मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मकर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले, गुलाल फुले अक्षता उधळले, बाप्पाच्या स्वागतासाठी सगळे जमले. नमस्कार, मी अश्विन अभय अघमकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव, युथ काँग्रेस. सर्वांना, नवी मुंबईकरांना व महाराष्ट्रातील तमाम गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थीच्या पवित्र पर्वावर आपल्या समाजाच्या एकजुटीचा आणि विकासाचा संदेश घेऊन आपल्यासमोर उभा आहे. गणेश बाप्पा ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या समाजातील प्रत्येक क्षेत्रात सुधारणा घडवण्याची प्रेरणा मिळू शकतो. गणेश चतुर्थी फक्त धार्मिक उत्सव नाही, तर समाजातील एकता, सहयोग आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव आहे. या दिवशी एकत्र येऊन आपण आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये कार्यरत राहण्याचे वचनबद्ध होऊयात. गणेश बाप्पांच्या कृपेसोबत आपल्या सर्वांच्या जीवनात सुखी, समृद्ध आणि शांतीचा प्रवाह सदैव सुरू राहो, हीच शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.